महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल माणदेश मैदान न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलच्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक, या मतदारसंघाचे आमदार आदरणीय माजी आमदार आदरणीय शहाजीबापू पाटील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं खास करून ज्यांच्यामुळे आम्ही इकडे आलो ते आमच्या जिल्हा संघाचे माजी अध्यक्ष सन्माननीय सुरेशरावजी देसाई नाना, राहुरी कृषी विद्यापीठाचे स कार्यकारिणी सदस्य सन्माननीय दत्ताजीराव उगले साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व डॉक्टर्स आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचा ज्यांचा सत्कार केला, सन्मान केला, धन्वंतरी पुरस्कारापासून पी एच ओ असणारे किंवा सांगोला तालुक्यातील सर्व मेडिकल असोसिएशनचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी अतिशय आग्रहानं आम्हाला सुरेशरावजी देसाई नानांच्या निमित्तानं बोलवलं ते सन्मान्य डॉक्टर भोसले, डॉक्टर पोवार आणि त्यांच्या सगळे सहकारी. खरं तर मी कार्यक्रमाला इकडं आलो, पहिल्यांदा बापूंना प्रश्न पडला असेल, हे मधीच आम्हाला विचारायसाठी कुठं आला असेल. सातत्यानं पंढरपूरला मी येणार आणि मग मी येणार म्हटल्यानंतर आमचे सुरेशरावजी देसाई नाना मला म्हटले की आमचे नातेवाईक आहेत, एक दोन मिनिटं त्यांच्याकडे जायला पाहिजे. मी म्हटलं मी धावपळीत असणार, माझी धावपळ माझ्या पद्धतीनं, तर नाही दोन मिनिटं फक्त जरा खूप आग्रह त्यांचा असं त्यांनी सांगितलं आणि तुमच्या निमित्तानं इथं आलो. पण मला मनापासून तुमचंही आभार व्यक्त करायचं की एक पहिल्यांदा मी असं एक हॉस्पिटल बघितलं की जिथले डॉक्टर अगदी छातीठोकपणाने सांगतात की आमच्याकडे एकही रुपयाची वरती पैसे घेतलेल्याची तक्रार नाही. खरं तर अशा पद्धतीच्या हॉस्पिटलची समाजाला गरज आहे. विशेषतः महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये आम्ही सगळी मंडळी आमचा आग्रह इतकाच असतो की लोकांना, सामान्य नागरिकांना एकही रुपये वरती घेता कामा नये, कारण त्याच्यासाठी आम्ही ॲग्रीमेंट करून दिलेलं असतं. आणि त्याच्यानंतर सुद्धा मग तक्रारी झाल्या की मग आमचे सगळे लोक त्या वेगळ्या पद्धतीने काम करतायत, मग तक्रारी होत आहेत, चौकशी होते, विनाकारण मग सगळ्याच्या सगळ्या आरोपांच्या फेरे होत आहेत. पण इथं मात्र <clears throat> दक्षताची सगळी टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं सेवाभावी वृत्तीनं काम करते आणि त्याच्या बरोबरीनं अतिशय चांगलं एकही ह्या सगळ्या गोष्टींबद्दल तक्रारी नसल्यामुळं मगाशी आम्ही वरती गेलो तर तिथं पेशंट जे बघितले ते फक्त इथलेच नाही <clears throat> तर जिल्ह्याबाहेरचे पेशंटसुद्धा इथे येत आहेत. याचा अर्थ असा आहे की हॉस्पिटलचं रेप्युटेशन चांगलं आहे, हॉस्पिटलविषयी विश्वास आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं लोकांची सेवा करण्याची जी काय डॉक्टरांची अतिशय चांगल्या पद्धतीची सेवाभावी वृत्ती आहे, या सगळ्या गोष्टींचं यश म्हणजेच आता चाललेलं एकूण आपलं कामकाज आहे. आज आपण कॅथलॅबची सुद्धा सुरुवात केली. खरं तर मोठ्या मोठ्या शहरांमध्येच कॅथलॅब असतात, कार्डिओलॉजिस्ट असतात आणि मग इलेव्हन्थ आवरला एखादी एन्जिओप्लास्टी करायची आहे, एन्जिओग्राफी करायची आहे किंवा त्याच्या पुढे जायचं आहे तर या सगळ्यांसाठी जी काय वेळ खूप महत्त्वाची असते, गोल्डन हवर्स ज्याला म्हणतो की जर गोल्डन हवर्समध्ये आपण उपचार नाही करू शकलो तर कितीही आपण मोठे असलो, कितीही पैसे असले तरी आपल्या सगळ्यांना आपला जीव गमवावा लागतो. या सगळ्या गोष्टींसाठी खूप चांगल्या पद्धतीचं सोल्युशन सगळ्या डॉक्टर्सनी मिळून काढलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्या कामाला चाललेल्या सगळ्या कामाला मी खूप खूप शुभेच्छा देतो.
धावत्या भेटीच्या निमित्ताने जरी आपण आलेलो असलो तरी सुद्धा आपल्या सगळ्यांचं काम हे निश्चितपणाने वैद्यकीय क्षेत्रातल्या भविष्य काळातल्या प्रगतीसाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळं अशाच पद्धतीचं काम पुढेही आपण चांगल्या पद्धतीने करावं अशी अपेक्षा आणि अशा पद्धतीची शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व डॉक्टर्सना सुद्धा शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांच्या वती सगळ्यांच्या वतीनं लोकांची खूप चांगल्या पद्धतीची सेवा व्हावी अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. विशेषतः या सांगोला तालुका आणि सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा या सगळ्या प्रश्नात ट्रामा केअरचा प्रश्न असेल, वेगवेगळ्या पद्धतीचे सगळे विषय असेल, या सगळ्यांसाठी एका बाजूला आदरणीय बापूंनी आणि दुसऱ्या बाजूला आबांनी सुद्धा ज्या सूचना केल्या, सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्याच मेडिकलच्या संबंधातल्या प्रश्नांसाठी जेवढं काही काम करता येईल आणि सहकार्य करता येईल आणि अधिकाधिक लोकांच्या सेवेसाठी शासकीय यंत्रणेचा जेवढा लाभ देता येईल तेवढा देण्यासाठी निश्चितपणाने अतिशय चांगल्या पद्धतीने पुढच्या टप्प्यामध्ये अतिशय गतिमान पद्धतीने काम आपण करूया आणि सर्व सोलापूरवासियांना आणि विशेषतः सांगोलावासियांना सुद्धा आरोग्याच्या सर्व सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने सज्ज करून देण्यासाठी निश्चितपणाने आम्ही सगळी मंडळी काम करू हे मी खात्रीपूर्वक सांगतो. कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेब आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचा खूप खूप त्यांना शुभेच्छा देतो आणि आदरणीय बापू, आबा आणि इथं उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर या सगळ्यांना सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळेजण जमलो आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं. भविष्यात सुद्धा या तालुक्यातील सर्व आरोग्याच्या वैद्यकीय क्षेत्रातल्या सुविधांसाठी अशाच पद्धतीने काम करण्यासाठी आपण सगळेजण कार्यरत राहूया अशी विनंती करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.
आपल्या चॅनलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.